कोनिचिवा, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आपल्या Bucket_Listमध्ये परत तुमचं एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे खूप स्पेशल दिवस, खास दिवस आणि खास दिवशी आम्ही आलो आहो खास ठिकाणी. तर आम्ही आलो आहो योकोहामाला आणि योकोहामाला आज मी तुम्हाला पूर्ण जापान दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता वाजले आहे 17:30, म्हणजे इथे झाले आहे 5:30 आणि इथे पडला आहे अंधार. वाव, खूप ब्युटिफुल आहे ना, खूप छान वाटतंय ना इथे. आणि आम्ही नेहमी इथे येत असतो विकेंडला, तर ऑलमोस्ट आम्ही इथे येतोच येतो आणि छानपैकी मस्त टाइमपास होतो इथे. मग आता मी जाते आहे समोर, श्रावणी आणि योगेश गेलेले आहे कारण तिला थोडे गेम्स खेळायचे होते. आणि आता मी जाते इथे बघा माझा प्रॅम. तर श्रावणी इथे राईड्स करत आहे आणि मी हा छान व्ह्यू एन्जॉय करत आहे. खूप छान वाटत आहे इथे. आणि श्रावणीसोबत तिचे बाबा आहे. तर मला इथे खूप छान वाटतं जेव्हा पण आम्ही विकेंड असतो, मुलांना सुट्टी असते, तर आम्ही इथे येतो. चल, थंडी खूप आहे बाहेर, भयानक थंडी आहे. योगेश, जायचं इथे स्काय गार्डनला, जे 69 फ्लोअरला आहे. चला आता जाऊया.
Third floor.
Now second floor.
This is second.
Don't go there, come here. मुलांना बाहेर हँडल करणं खरंच खूप कठीण असतं. आपण ज्या बिल्डिंगच्या टॉपवर चाललो आहोत तर त्याला लँडमार्क टावर असं म्हटलं जाते. आणि हे लँडमार्क टावर आमच्या घरून पण दिसतं, म्हणजे आमच्या बाल्कनीतून दिसतं. मी तुम्हाला नक्की दाखवेल. येस बेबू, बेटा, हाय.
बाबा.
ज्या लँडमार्क टावरला आपण 69 फ्लोअरला चाललो तिथून आपण पूर्ण जापान बघणार आहोत, तर जापानचा व्ह्यू बघणार आहोत. तर हे जे लँडमार्क टावर आहे तर ते आमच्या घरून दिसतं, आमच्या बाल्कनीतून दिसतं. Shravani, wait baby, wait, don't go there. तर चला जाऊया.
श्रावणी, बेबू, आज आपण पूर्ण योकोहामा बघणार आहोत, तर बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत.
こちらのエレベーターからご案内いたします。
Go inside. Yes. Say hi. Let's go up. Say.
Let's go up.
Direct 69 फ्लोअरला जाते आहे लिफ्ट आणि येस, स्पीड बघा.
69階スカイガーデンへとご案内いたします。前面のスピードメーターをご覧ください。最高風速は750メートル、時速にいたしまして45キロで
Top speed 75.
地上273メートルの69階まで約40秒で到着いたします。それでは、スカイガーデンに到着です。 Please take your time and have a pleasant time. Thank you. 扉が開きますので、ご注意ください。 Door opening. Please stand clear.
आलो आपण इतकं कमी वेळेमध्ये 69 फ्लोअरला आणि हे बघा व्ह्यू इथला सिंग ना. ही बघा मॅडम आमची.
Hey, jingle bell.
Yes, coming. Shravani, look, look here. Look here, Bebu. Shravani, look here. What are you doing? Shravani, look here. ए बेटू. This is my circle.
This is my
Baba.
Another.
बेटू थांब, वेट वेट वेट. काय दिसते योगेश? काय दिसते? तो हे दुर्बिणनी. काय बघतेस? काय दिसतेस?
बिल्डिंग बरं दिसतं जवळ दिसतच ना.
I see
या.
the light, this one.
Okay, show me.
Vanilla.
आम्ही खातो आपू ice cream.
Blue.
White and blue.
Huh. White and blue are mixed. I want white and blue.
Look here. What you want?
I want white and blue is mixed.
No, ice cream is not healthy. Say hi.
Hi.
तुम्ही बघा किती डेन्स आहे जपान, किती डेन्स वाटतंय वरून. बाहेर आलं की श्रावणीचं आईस्क्रीमचं फार असतं. कुठे पण तिला आईस्क्रीम शॉप दिसलं की तिला आईस्क्रीम खायचंच असतं. आणि थंडी इतकी बाहेर आहे, पण ती हॅबिच्युअल, म्हणजे तिची बॉडी खरंच हॅबिच्युअल झालेली आहे आईस्क्रीमला. पण कधी पण कधी कधी हरतो मुलांच्या जिद्दीपुढे. पण आता इथे बाहेर कसं असतं की शांतता महत्त्वाची असते इथल्या लोकांना. आणि आपली मुलं तर माहिती आहे की थोडंसं त्यांच्या मनाविरुद्ध झालं की परत ते रडारड करतात आणि त्यामुळे त्यांना शांत करणं तितकंच कठीण असतं आणि वेळ पण जातो. त्यामुळे कधी कधी बाहेर त्यांच्या इच्छा पूर्ण कराव्या लागतात. शेवटी आईस्क्रीम घेतलंय. बेटा बेटा श्रावणी, इथे फोटो मस्त निघतोय.
इथे उभी राहा आणि फोटो.
इथे प्रकाश आहे ना योगेश? You like this ice cream? Shravani, ice cream is not healthy.
मम्मीला दे ना. आता this place is very good, very calm, very silent. I would like to tell everyone they should spare some time and used to come here from their hectic schedule to feel very, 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 very good.
Mama, stone, stone, you can do this. It's so hard.
Okay.
I fall down here. And I can see dog like that.
What do you want to say? Tell me.
I can see.
You like this all? You like this view?
Yes.
Okay.
And I fall down here. I think
आणि हा होता स्पेशल दिवस. स्पेशल दिवस म्हणजे आज आहे आमची ॲनिव्हर्सरी आणि ॲनिव्हर्सरीच्या दिवशी आम्ही इथे आलो आहो लँडमार्क टावरला, एकदम टॉपवर, की जिथून पूर्ण आपल्याला योकोहामा आणि जापान, पूर्ण जापान दिसतंय असं पण म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि हे बघा ब्ल्यू लायटिंग, जिथले व्हिडिओज पण आहे आपले. आणि सुंदर आहे जापान. आणि ही आहे आमची श्रावणी. Say hi. Hi. You feeling good, Shravani? Say something. खरी मजा तर झाली आहे श्रावणीची. नो बेटा नो. हे काय आहे? What is this? This is what? Sugar plum, sugar plum. This is sugar plum. Shravani, Shravani, no, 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 no.
And what is this?
Sugar plum. Okay. Yes, yes. Let's go, let's go. Keep it here. Keep it here. बेटू चल ना. Shravani, what are you doing? Let's go home now. It's too late, Shravani. Let's go home.
Yokohama station walk करत.
Yes, let's go.
झोपी आली.
लँडमार्क टावरला आम्ही उतरलो आणि मग आलो आहो आम्ही इथे. आम्हाला लागली आहे भूक. आम्ही आलो आहो मोहन रेस्टॉरंटला. हे आहे एक इंडियन रेस्टॉरंट.
अरे सर जी.
तर इथे बघा तुम्ही, काही जापनीज पण दिसते.
कुठे आली शाहू?
जापनीज लोकांना इंडियन फूड खूप आवडतं.
Mommy?
Yes.
Vegetable curry जो है, एक वो करना, थोड़ा स्पाइसी बनाना.
हाँ जी. अच्छा. स्पाइसी है.
Mohan special vegetable curry.
दाल.
हाँ, दाल मखनी है क्या अपने?
दाल मखनी है.
हाँ, इधर कितने का है एक दाल?
है. वो आपका ये उसका पालक पनीर का है उसमें.
अच्छा.
तर इथे आमचं छानपैकी जेवण झालेलं आहे आणि आता निघालो आहो आम्ही घरी जायला, कारण फार रात्र झालेली आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला ना, माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून नक्की सांगा मला. आणि कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा.